स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात जागतिक आरोग्य दिन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार बळवंत वानखडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Anil Nikose, Pradeep Deshmukh, doctor Sanjay Patil, doctor Arjun Patil हे होते. जागतिक आरोग्य दिनानिमित्त आमदार बळवंत वानखडे यांनी आरोग्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर अनिल निकोसे यांनी तणावमुक्त जीवन व व्यवस्थापन या विषयावर विस्तृत व्याख्यान मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अंकिता मालधुरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर संजय पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता डॉक्टर अर्जुन पाटील, दिघडे, मेहरे, शरद सावळे, गजानन बुंदिले, रेखा शेळके, धनरेखा राठोड, सुनील खांदे, रजेंद्र चंदले, शिल्पा सराटे, दीपिका यावतकर, सर्व आरोग्य कर्मचारी व आशा स्वयंसेविका यांनी प्रयत्न केले. जागतिक आरोग्य दिनाचे ब्रीदवाक्य सर्वांसाठी आरोग्य या विषयावर वर्षभर कार्यक्रम घेण्यात येत आहे. तसेच दवाखाना सुंदर व स्वच्छ ठेवण्यासाठी मोहीम राबविली जात आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.